राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. राज्य सरकारचे 8 मोठे निर्णय, 5 मोठ्या घोषणा. शेतकरी कर्जमाफीविषयी RBI कडून नवे परिपत्रक जाहीर करण्यात आले. आता शेतकऱ्यांना किती दिवसात कर्जमाफी सरकार करणार याची सविस्तर माहिती, महत्त्वाचे मुद्दे, GR आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. ladki bahin योजना सुरूच राहणार असून आता 1500 ऐवजी 2100 रुपये म्हणजेच की 2100 रुपये मिळणार असल्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई दिली जाणार आहे. गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे 26,484 कोटी रुपये दिले जाणार आहेत. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. 31 मार्चपर्यंत जिल्ह्याच्या याद्या सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील आणि अनुदान 31 मार्चच्या आतच शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा होतील. हरभऱ्याचे दर घसरले, हमी भावापेक्षा कमीच भाव. केंद्र शासनाने गतवर्षीच्या हमी भावात 210 रुपये प्रति क्विंटल वाढ केली. 10 क्विंटल हरभऱ्याची रविवारी सिल्लोडमध्ये खरेदी झाली होती. आज सध्या 5650 रुपये दर जाहीर करण्यात आले आहेत. घरकुल लाभार्थ्यांसाठी अच्छे दिन, प्रति घरकुल 5 ब्रास वाळू मोफत मिळणार. लाभार्थ्यांकडून होत आहे वाळूंची मागणी. खताचे प्रमाण वाढल्याने पाण्याची तपासणी करा. खताच्या वापरांचा दुष्परिणाम, रसायनमुळे पिण्याचे पाणी देखील होत आहे दूषित. लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले. तुमच्या बँक खात्यांमध्ये 3000 रुपये आले नसतील तर आजच खाते आधारला लिंक करा. 2 दिवसात 3000 रुपये त्या महिलांच्या खात्यात, पात्र महिलांच्या खात्यात जमा होतील. कचऱ्याला काडी लावता की माती भाजता, शेतांचे नुकसान, कारण भाजलेल्या मातीतील सेंद्रिय घटक नष्ट होतात. पाला पाचोळा शेतात जाळल्याने कमी होते सुपीकता, कृषी तज्ज्ञांनी केले आवाहन. कांदा निर्यात शुल्क माफ झाले, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारचा राज्यातील म्हणजेच की पूर्ण भारतातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. अंगणवाडी सेविका घरी येणार, कार आहे का तपासणार. 4 चाकी नावावर असल्याचे नावे आता उडविण्यात येणार. म्हणजेच की घरी जर तुमच्या 4 चाकी असेल तर लाडकी बहीण योजनेपासून तुम्ही अपात्र ठरणार. जळगाव जिल्ह्यामध्ये 93,000 लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी होणार. शासनाने 92,000 लाडक्या बहिणींची यादी पाठवली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील 12,000वर कर्जदारांनी थकविले तब्बल 70.53 कोटी. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना कर्ज घेण्यात पुढे, मात्र कर्ज हप्ता भरण्यामध्ये शेतकरी मागे. शेतीसंबंधी जोडधंदा हवा असेल तर मग आजच अर्ज करा. पशुसंवर्धनकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. 10 ते 50 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार, मात्र 50% प्रमाणेच 2 टप्प्यात अनुदान दिले जाणार आहे. यासाठी म्हणजेच की या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, यासाठी तुम्हाला Aadhaar card, PAN card, jacket report, त्यासोबतच शेत जमिनीचा सातबारा किंवा भाडे तत्वावर घेतलेल्या जमिनीचे कागदपत्रे, बँक खाते पासबुक, रहिवासी पुरावा, अनुभव प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, तर नोंदणीकृत कंपनीसाठी GST नोंदणी, लेखामेळ आणि आयकर रिटर्न असणे आवश्यक आहे. हजारो शेतकऱ्यांनी अद्यापही eKYC करून घेतली नाही, त्यामुळे शासनाकडून अनुदान मिळणार नाही. जे शेतकरी 25 मार्च पर्यंत म्हणजेच की आजची शेवटची तारीख आहे, आजच्या तारखेपर्यंत eKYC करून घेतील त्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान करण्यात येणार जमा, अन्यथा eKYC न केलेल्या शेतकऱ्यांची रक्कम शासनाकडे जमा केली जाणार. शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. शेतमालाचे दर गडगडले, शेतकऱ्यांची वाढली चिंता. लागवड खर्च निघेल की नाही हे सुद्धा कठीण आहे. हरभरा 5600 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचला होता. सोयाबीनची नाफेड मार्फत 4895 रुपये हमीभाव खरेदी आहे. सरकीची ढेप, तूर हरभरा तेजीमध्ये, खाद्यतेलासह सोन्या चांदीमध्ये मंदी. नाफेडच्या वतीने सोमवारपासून तुरीची खरेदी करण्यात आली. काबुली हरभऱ्याची आवक वाढली तर तूर विक्री नोंदणीस अल्प प्रतिसाद. सोन्या चांदीमध्ये मंदी कायम आहे. मागील काही महिन्यांपासून सोने चांदीच्या दरात प्रचंड वाढ पाहायला आपल्याला मिळत आहे. आजचे सोन्याचे दर प्रति तोळा 88,000 रुपये तर चांदी प्रति किलो 1 लाख रुपये. लाखो राशन लाभार्थ्यांचे 8 दिवसात होणार का eKYC? 31 मार्चपर्यंत करावी लागणार eKYC, अन्यथा राशन बंद होईल. घर बसल्या करता येणार तुमच्या मोबाईलवर eKYC. तुम्हाला करता येत नसेल तर पुढील व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती तुम्हाला दिली जाईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. शेतकऱ्यांना ठिबकचे अनुदान प्राप्त झाले. वर्षभरापासून रखडले होते अनुदान. 252 शेतकऱ्यांनी दाखल केले होते प्रस्ताव. 1 कोटी 10 लाख रुपयांचे अनुदान जमा करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यामधील अपडेट. 1297 क्विंटल सोयाबीन गायब. ॲग्रो कंपनीच्या संचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. 12 जणांवर दाखल करण्यात आला आहे गुन्हा. अकोला जिल्ह्यातील प्रकार.
चाऱ्यासाठी 12,000, दूध विकून मिळतात 10,000. अलीकडे वाढत आहे संकरित जनावरांची संख्या. उन्हाळ्यात दूध कमी मात्र खर्च अधिक होतो. पशुखाद्यांचे दर पोहोचले आवाक्याबाहेर. या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दर तुम्ही बघू शकतात. 1,500चे काय झाले? गोळ्या औषधे उधारीवरच. निराधार आर्थिक संकटामध्ये आधार बँक खात्यांशी संलग्नसाठी पायपीट. डायरेक्ट खात्यांमध्ये अनुदान हवे असेल तर तुम्हाला काय करायचे? डायरेक्ट खात्यावर अनुदान जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. बहुतांश लाभार्थ्यांचे आधार बँक खाते संलग्न नाहीत, त्यासाठी डीबीटीत अडचण येत आहे. लाभार्थ्यांना अनुदान हवे असेल तर आधार बँक खात्याशी लिंक करा, त्यानंतर तुमच्या खात्यात अनुदान जमा होईल. अनेकांचे आधार बँकेला लिंक नाहीत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. महाराष्ट्रातील 5 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. उन्हाचा कडाका वाढला, लिंबांचे भाव वधारले, 10 रुपयाला एक लिंबू. सध्या आज हळदीला 12,665 रुपये भाव मिळत आहे. बोरवेलसाठी मिळवा 50,000चे अनुदान. आता शेतकरी मित्रांनो, 2 दिवसांपासून आपण पाहत आहोत की बोरवेल म्हणजेच तुम्हाला शेतामध्ये बोर पाडायचा असेल तर 50,000 रुपये अनुदान मिळते. 11 बाबींसाठी शासनाने दिले आहेत अनुदान. यंदापासून बोरवेलचा देखील यामध्ये समावेश करण्यात आला. यामधील काही महत्त्वाचे नियम अटी पाहणार आहोत. शासनाच्या 1 ऑक्टोबर 2024 रोजीच्या निर्णयानुसार म्हणजेच की GR नुसार कृषी विभागाने 3 सप्टेंबर 2024 रोजी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केले आहेत. त्यानुसार या योजनेतून विदन विहीर घेण्यासाठी आदिवासी क्षेत्राची अट ठेवण्यात आली आहे. पांढरं सोनं उजळलं म्हणजेच की काजूला यावर्षी सर्वोच्च दर 180 रुपये किलो दराने सुरुवात. गावठी काजूला कमी दर आहे. 5 वर्षातील काजूचे दर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. नागपूर येथील नांद येथे MSP तूर खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध दरवाढीच्या मागणीसाठी 23 मार्च रोजी सकाळी 8 वाजता दूध उत्पादकांच्या वतीने रॅली काढण्यात आली. वसमत येथे म्हणजेच की हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात रॅली काढण्यात आली आहे. आयुष्यमान कार्ड असेल तर मिळणार मोफत उपचार. 5 लाखांपर्यंत मोफत उपचार. नागरिकांनी कार्ड काढून घ्यावेत, आरोग्य विभागाने केले आवाहन. हिंगोली जिल्ह्यामध्ये 40% कार्ड वाटप करण्यात आले. अंगणवाडी सेविकाकडे लाडकी बहीण योजनेची यादी आली, आता त्या घरी येणार आणि तुमच्या घरी 4 चाकी वाहन असेल म्हणजेच की कार असेल तर तुमचे हप्ते बंद करण्यात येणार. शासनाकडून याद्या देखील देण्यात आल्या आहेत. लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात येणार. लाडक्या बहिणींची चिंता वाढली. 11,000 अर्ज महिला व बाल कल्याण विभागाकडे तपासणीला गेले आहेत. लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात किती लाडक्या बहिणींची चौकशी होणार या ठिकाणी तुम्ही तालुका निहाय यादी बघू शकतात.
परभणी जिल्ह्यातील 42,000 लाभार्थी आधार प्रमाणीकरणाअभावी निराधार, शिबिरचे आयोजित करण्याच्या दिल्या आहेत महत्त्वाच्या सूचना. बाजारामध्ये टोमॅटोचे दर घसरलेलेच, 5 रुपये किलोवर दर आहेत. व्यथा भाजी उत्पादकांची, उत्पादन खर्चही निघेनात. 3 महिन्यांपासून टमाटरच्या दरातील घसरण कायमच आहे. सोने चांदीने घेतली गुढीपाडव्यांच्या तोंडावर उसळी, सराफा बाजारात तेजी. महिलांनी दिले दागिने बनविण्याचे ऑर्डर, शेकडो ग्राहक गुढीपाडव्यांचा मुहूर्त साधणार. सोने चांदीचे दर आजचे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात. उन्हामुळे भाज्यांची आवक मंदावली. आजचे भाज्यांचे दर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. महागड्या झालेल्या शेवगाची आवक वाढली, मंडईमध्ये भाव घसरले. काही दिवसांपूर्वी 120 रुपये किलो चढ्या दराने विकली जाणारी शेवग्याची शेंग आता 40 रुपये किलोने विकली जात आहे. वाहनाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट, मुदत 30 जूनपर्यंत 3 लाखांवर नंबर प्लेट बसवली जाणार. वाहन चालकांकडून अल्प प्रतिसाद. सोलापूर जिल्ह्यातील बार्शीत 48,155 शेतकऱ्यांनी काढले फार्मर ID. तालुका जिल्ह्यामध्ये आघाडीवर. शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी संपूर्ण डेटाबेस. आता तुम्ही फार्मर ID काढली तरच तुम्हाला शासनाच्या योजनेचा लाभ मिळणार. त्यामुळे लवकरात लवकर फार्मर ID तुम्ही काढली नसेल तर काढून घ्यावी. शेतकरी कर्जमाफीविषयी RBI कडून नवे परिपत्रक जाहीर करण्यात आले. याबद्दल सविस्तर महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघूयात. RBIच्या परिपत्रकातील काही महत्त्वाचे मुद्दे. राज्य सरकारची कर्जमाफी योजना राबवताना काळजी घ्या असं RBI कडून नमूद करण्यात आले. त्यानंतर कर्जमाफीच्या निधीसाठी आधी बजेटचे नियोजन करा आणि त्यानंतरच ती कर्जमाफी द्या. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जमाफी का दिली जात आहे याची स्पष्टता करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की राज्य सरकार जेव्हा कर्जमाफीची घोषणा करतात तेव्हा ती सगळी कर्जमाफीची प्रक्रिया फक्त 40 ते 60 दिवसांमध्ये पूर्ण करावी, 2 महिन्याच्या आत पूर्ण करावी. कारण इतर वेळी मी आता 300 कोटींचा निधी दिला, त्यानंतर 600 कोटींचा दिला, असं काही करता येणार नाही. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की बँकांच्या शिवाय इथून पुढे कर्जमाफीची योजना अंतर्गत येणार नाही. बँकांना ठरवायचं आहे की अशा पद्धतीने आपण कर्जमाफीच्या योजनांमध्ये जायचे की नाही. त्यानंतर कर्जमाफीची योजना झाली आणि समजा 2 लाखांचं कर्ज आहे, परंतु 2 लाखांची पूर्तता होत नसेल तर ती संपूर्ण कर्जमाफी गृहीत धरली जाणार नाही. बँकांना कर्जमाफीकडून म्हणजेच की या केसमध्ये शेतकऱ्यांकडून जे काही कर्ज वसूल करायचे आहे त्याबद्दलचा कायदेशीर अधिकार हा बाधितच ठेवलेला आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा म्हणजेच की राज्य सरकारांना इथून पुढे मनाला वाटेल तेव्हा राजकीय फायद्यासाठी कर्जमाफीची घोषणा करताना बँकांना विचारल्याशिवाय बँकेला या योजनेमध्ये घेता येणार नाही. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, आता राज्य शासनाला कर्जमाफी शेतकऱ्यांची करायची असेल तर हे नियम अटी पाळावे लागतील, त्यानंतरच कर्जमाफी शेतकऱ्यांची करता येणार. शेतकऱ्यांसाठी खूपच मोठी दिलासादायक बातमी आहे.